राजन घोरपडे, बदलापूरच्या राजकारणातल्या, समाजकारणातलं एक महत्वाचं नाव. खरं तर यांच्या नावाशिवाय जर आपण पाहिलं तर बदलापूरचं राजकारण हे पूर्णच होऊ शकत नाही. खरं तर आपण पाहिलं तर भाजपतर्फे विविध कार्यक्रम जे आहेत ते राबवले जातात, परंतु राजेंद्र घोरपडे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जो आहे दहावीच्या आणि बारावीच्या, तो या ठिकाणी पार पडणार आहे. खरं तर एकंदरीत पाहिलं तर विद्यार्थी हे देशाचं भवितव्य मानलं जातं आणि त्याच भवितव्याला कुठेतरी पाठीवरती थाप मिळावी यासाठी राजन घोरपडे सर नेहमीच अग्रेसर असतात. स्वतः ते असणार आहेत आपल्याशी बोलण्यासाठी. सर, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करणार आहे वाढदिवसाच्या निमित्त. खरं तर एकीकडे वाढदिवसाच्या निमित्त जंग्या पार्ट्या, मोठमोठे बॅनर, लाखोंचा खर्च, परंतु एक सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल यासाठी आपण विचार केलाय. कशा प्रकारे नियोजन असणार आहे, काय आव्हान करा आणि स्वरूप कसं असणार आहे एकंदरीत तुमच्या वाढदिवसानिमित्त?
धन्यवाद Thalak varta. खऱ्या अर्थानं वाढदिवसाचा जी आता फॅशन आलेली आहे त्यामध्ये मी मागच्या 3-4 वर्षापासून ठरवलेलं आहे की वाढदिवस आपण करायचा नाही, कारण हा खर्च आहे, अनेक नागरिकांना हे पसंत पडत नाही की वाढदिवस करणं. परंतु त्या निमित्तानं सामाजिक कार्यक्रम करणं, सामाजिक सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता कात्रप येथील श्रीजी हॉलमध्ये इयत्ता 10वी, 12वी आणि 15वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आणि भावी आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण माजी मंत्री हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आनंदात आहेत. माझं बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांना आव्हान आहे की इयत्ता 10वीमध्ये 70% आणि त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळालेले विद्यार्थी, तसेच इयत्ता 12वीमध्ये 60% आणि त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळालेले विद्यार्थी आणि 15वीमध्ये 60% मिळालेले किंवा त्याहून जास्त मिळालेले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होणार आहे. या गुणगौरव सोहळ्याच्या आधी एक अर्धा तास आधी आपल्याला 10वी आणि 12वी नंतर काय करायला पाहिजे, कोणत्या साईडला जायचं पाहिजे यासाठी मार्गदर्शन शिबिर होणार आहे. माझं सर्व पालकांना आव्हान आहे की आपण निश्चितच या चांगल्या कार्यक्रमाला लवकरात लवकर यावं आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचा अभिनंदन करण्यासाठी सुद्धा उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. त्यानिमित्तानं आज बदलापूर शहरामध्ये माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे येत आहेत. आमचं सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे आनंदित आहेत.
सर, किती महत्वाचं असतं अशा प्रकारे कार्यक्रम राबवणं, मुलांना मार्गदर्शन करणं, कारण पुढची पिढी त्यांच्या हातात आहे, पुढचं देशाचं भवितव्य म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. किती महत्वाचं असतं त्यांच्या पाठीवर थाप मिळवणं आणि एकंदरीत त्यांना चांगल्या डायरेक्शनकडे नेणं?
खरं तर कसं आहे की ग्रामीण भागातील किंवा जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांचे आई वडील कदाचित अशिक्षित असतील तर आपल्या विद्यार्थ्याला चांगले मार्क्स मिळाल्यानंतर त्याला काय करायला पाहिजे हे त्यांना सुचत नाही आणि त्या विद्यार्थ्याला पण माहिती नसतं. म्हणजे कसं असतं की पूर्वी एक आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स असे तीन फॅकल्टीज होत्या की बाबा 50% मिळाला तो जातो आर्ट्सला, 70% मिळाला तो जातो कॉमर्सला आणि 80 पेक्षा जास्त मिळाले की तो जातो सायन्सला, या तीनच. पण त्याच्या व्यतिरिक्त आता अनेक फॅकल्टीज तयार झालेल्या आहेत, हजारो हजारोच्या संख्येने फॅकल्टीज तयार झालेल्या आहेत. त्याचं मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन एखाद्या विद्यार्थ्याला जर मिळालं तर निश्चितच त्या विद्यार्थ्याचं भलं होईल आणि तो दहावी बारावी नंतर लगेचच आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता नोकरीला लागू शकतो. हाच उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे मार्गदर्शन शिबिर ठेवले.
नक्कीच. नोंदणीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांची प्रोसेस काय असणार आहे, कशा प्रकारे संपर्क
या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये जाऊन आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये ज्या ज्या शाळा आहेत त्यातून आम्ही त्या विद्यार्थ्यांची नावं घेतलेली आहेत. आता त्यांना SMS सुद्धा जाईल, त्यांना फोनवरती सुद्धा आमंत्रण केलं जाईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांना आमंत्रण मिळालं नाही किंवा त्यांच्यापर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचू शकले नाही, अशा विद्यार्थ्यांना मी आज आपण सुद्धा आज या ठिकाणी जे श्रीजी हॉल आहे कात्रप येथील घोरपडे चौकात, त्या ठिकाणी सकाळी 10:30 पासून आपण यावं आणि आपली नोंदणी करावी. आपला सुद्धा यथोच्च गुणगौरव सोहळा केला जाईल अशी आपल्यास खात्री.
नक्की. खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच पाहिलं तर दहावी बारावी नंतर करायचं काय असा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना पडतो, परंतु आता त्याबद्दल मार्गदर्शन, गायडन्स जे असेल ते भाजपातर्फे किंवा राजेंद्र घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते तसेच सोबतच जर पाहिलं तर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जो आहे तो देखील पार पडणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट दिव्या जाधव सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.